अबोली, जुई, कृष्णकमळ, आपला सर्वांचा आवडता मोगरा, पीस लिली आणि आपल्या सर्वांच्या आवडीचं प्रेमाचं प्रतीक म्हणजे गुलाब, सोनचाफा, केशर आंबा, नुसता रस करून ताव मारायचा, चक्कू, हातानं फळं तोडण्याचा बुटका नारळ, हा पैशाचं झाड म्हणजेच मनी प्लांट आणि सर्व झाडं लावण्यासाठी आकर्षक स्टँड आणि आकर्षक कुंड्या देखील आणि 40 ते 50 प्रकारच्या वेगवेगळ्या जातीची, वेगवेगळ्या व्हरायटीची फुलझाडं वेगळी आणि फळझाडं वेगळी. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा मुकेश एवढी सगळी झाडं दाखवतो तर कुठं मुंबई पुण्याला गेलाय का? तर अजिबात नाही. तर मी आता आहे शेतकऱ्यांच्या विश्वासाची, शेतकऱ्यांच्या खात्रीशी दर्जेदार असणारी नर्सरी म्हणजे कृषी कल्याणी हायटेक नर्सरी, मुंडेवाडी, आपल्या पंढरपूर तालुक्यातली. होय शेतकरी मित्रांनो, ही सगळी झाडं आता आपल्याला पंढरपूरमध्ये हजर स्टॉकमध्ये मिळते ती. आणि तुम्हाला जर आपल्या घराची, आपल्या हॉटेलची, आपल्या व्यवसायाची जर पुढं गार्डन करायचं असेल, मग ते गार्डन कुठं करू हा देखील प्रश्न आपल्या पुढं असेल, तर अशा पद्धतीची रोपं लावून तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या घराची, आपल्या व्यवसायाची, दुकानाची शोभा वाढवू शकताय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथले अधिकारी देखील आपल्या प्लॉटवरती येऊन, आपल्या जागेवरती येऊन ती जागा निवडून तुम्हाला त्या ठिकाणी स्ट्रक्चर देखील दिलं जातं आहे. तर एवढंच नाही मित्रांनो, तर ही लावलेली आपल्या गार्डनमध्ये फुलं असतील, फळं असतील, तर ही वाढवायची काळजी देखील आता कृषी कल्याणी हायटेक नर्सरी आपली घेणार आहे. आणि ह्यासाठी लागणारी स्प्रे, खतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याचं साहित्य देखील आपल्या पंढरपूरच्या नवी पेठमध्ये असणारं कृषी कल्याणी बीज भांडारमध्ये उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, आपल्याला आपल्या घराची, हॉटेलची, व्यवसायाची शोभा वाढवायची आहे, तर आताच पंढरपूरमधल्या कृषी कल्याणी बीज भांडारला भेट द्या. धन्यवाद.